सहा महिने पोहतो सेवा झाल्यावर बाळाप्पा व सुंदरबाई यांच्यामध्ये भांडणे सुरू झाली. महाराजांस लघुशंकेस व शौचास नेणे, स्नान घालणे, जेवण घालणे ही सर्व कामे जातीने सुंदराबाई करीत असे. या कामात दुसऱ्याने हात घातल्यास तिला खपत नसे. एके दिवशी अशी गोष्ट झाली की श्री स्वामी समर्थ मध्यरात्री श्री स्वामी समर्थ महाराज मध्यरात्री जागे होऊन उठून उभे राहिले. बाळाप्पा जवळच निजले होते. तेही जागे होऊन कंदील लावून ठेवून महाराजांस लघुशंकेस बाहेर नेण्याकरिता सुंदराबाईस उठवण्यास गेले. बाळाप्पाने सुंदराबाईस एकदा हाक मारली. तितक्यात महाराजांनी बाळाप्पाकडे वळून पाहिले आणि म्हणाले, काय रे, तुला करता येत नाही काय? हा ही गुरु आज्ञा ऐकून सुंदराबाईस जागे न करता महाराजांचा हात धरून बाळाप्पा त्यास बाहेर घेऊन गेले. बाळा बाहेरून परत येताच तो सुंदराबाई जागी झाली आणि अंथरुणावर बसली. महाराजांस बाहेर नेण्याची आपली कामगिरी बाळाप्पाने बजावल्याची पाहून बाईला फार राग आला व ती म्हणाली, सर्व सेवेकरी सारखेच. आज पावतो सर्व सेवेकऱ्यांचे व सुंदराबाईंचे भांडण झाले होते, पण बाळाप्पाचे मात्र झाले नव्हते. परंतु बाळाप्पाने आपली सेवा हिसकावून घेतलेले पाहून बाईला फार राग आला. पुढे महाराज निजले. सुंदराबाईंनी मनात बाळाप्पाविषयी राग वाढत गेला. तिने बाळाप्पावर बाळाप्पाबरोबर अबोला धरला. काही मदतीची जरूर लागल्यास ती बाळाप्पास न सांगता दुसऱ्या सेवेकऱ्यांस सांगू लागली. बाळाप्पाने झालेली हकीकत एके दिवशी चोळाप्पास सांगितली. चोळाप्पाचे व बाईचे मन साफ नव्हते, कारण महाराजांनी ठेवलेल्या पैशावर बाई चोळाप्पास कळू न देता उपटा मारू लागली होती. यापुढे तीन चार दिवसांनी महाराजांची स्वारी वाडी म्हणून अक्कलकोटाजवळ एक गाव आहे ते ते गेली. सुंदराबाईचा वाकडेपणा पाहून चोळाप्पाने बाळाप्पास चांदीची भांडी वगैरे निराळा संच करून दिला. प्रातःकाळी सुंदराबाईने उठून एका तपेल्यात महाराजांचे स्नानाकरता पाणी तापत ठेवले. बाळाप्पाने एक हंडाभर पाणी तापत ठेवले. स्नानास पाट सुंदराबाईने मांडला, इकडे बाळाप्पानेही मांडला. सहस्र कामे एके बाजूस सोडून आधी स्नान करावी अशी आपल्याला आपल्यात एक म्हण आहे. ती महाराज स्नानाने कामी तंतोतंत अंमलात आणीत. इतर कोणत्याही कामास महाराजांस उठा बसा म्हणण्याचे कठीण वाटे, पण महाराजांस स्नान करण्यासंबंधाने पहाटेस कोणत्याही वेळेस कोणीही बोलवल्यास महाराज तयारीतच असत. स्नानास म्हणून महाराजांना कधी ना म्हटलेच नाही. सुंदराबाई महाराजांचा हात धरून शौचास घेऊन गेली. परत आल्यावर तिने मांडलेल्या पाटावर महाराजास बसू लागली, पण महाराज न बसता बाळाप्पाने मांडलेल्या पाटावर येऊन बसले.
मग सुंदराबाई व बाळाप्पांची दोघांनी मिळून महाराजांस स्नान घातले. पूजा वगैरे झाल्यावर सुंदराबाईने नैवेद्याचे ताट वाढून आणले. तिने निराळा स्वयंपाक केला होता, परंतु महाराज जेविनात. माझे ताट कोठे आहे ते आणा असे महाराज म्हणू लागले. तेव्हा नाईलाज होऊन बाळाप्पाने नैवेद्य भरून आणलेले ताट तिने महाराजांस भरवले. नंतर महाराज झोपले. एक झोप झाल्यावर मग उजाडले. महाराजांचा नित्य जेवणाचा असा क्रम असे, कारण एकदा उजाडले म्हणजे यात्रेकरूंची फारच गर्दी होत असे. मग स्नान भोजन करण्यास वेळच मिळत नसे व महाराजही उठत नसत. त्या दिवशी गणपतराव सेवेकरांनी अक्कलकोटावरून नैवेद्याचे ताट आणले नाही. बारावर दोन वाजता महाराज म्हणाले, कोणा जेवायचे असल्यास जेवून घ्या. सेवेकरी चतुर होते. त्यांनी जाणले की महाराजांच्या मनात कोठेतरी जावयाचे आहे. बाळाप्पाने घाईत भात पिठले तयार करून महाराजांना जेवू घातले घालून हात धुतात तो अक्कलकोटाहून राणी साहेबांकडील बग्गी येऊन थडकली. राणीसाहेब मोठ्या भक्तिमान होत्या. महाराजांची नेहमी अक्कलकोटास राहावे व त्यांची आपल्या हातूनच सेवा घडावी असे त्यांना वाटत असे. महाराज परगावी गेले म्हणजे मुद्दाम मेना किंवा बगी पाठवून त्यास त्या अक्कलकोटास आणीत असत. महाराज बगीत असून अक्कलकोटास गेले. चार दिवस सरकारवाड्यात राहून पुन्हा बाहेर पडले. नंतर काही दिवसांनी दीपावली आली तेव्हा महाराज पुन्हा राजवाड्यात आले. श्री स्वामी समर्थ.